आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. स्टार मराठीच्या वेब सिरीजचे सेलूमध्ये शूटिंग संपन्न. समाज प्रबोधन, मतदान जनजागृती व प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सतत चालू असणाऱ्या स्टार मराठी चॅनल सतत कार्यरत असते. अशाच एका वेब सिरीजची शूटिंग करण्यासाठी सेलू येथील पोशाख प्लॅटिंग हब या दुकानामध्ये या वेब सिरीजचा एक सीन शूट करण्यात आला व सेलू शहरात वशील तालुक्यात गेल्या चार दिवसापासून या शूटिंगचे काम कार्यरत चालू आहे. सर्व चॅनलचे व वेब सिरीजचे निर्माते सेलू शहरात नामांकित असणाऱ्या गुगळेश्वर मोबाईल शॉपीचे श्री गणेश काटकर, तर या वेब सिरीजचे दिग्दर्शक अनिरुद्ध व्यवहारे करत असून कथा लेखन जगदीश पोटकुळे यांचे असून कॅमेरामन ऋतिक उबाळे हे आहेत. या वेब सिरीजमध्ये प्रमुख भूमिकेत आहेत खुशबू काशीद, निलेश लोंढे, महादेव सवाई, संतोष कसबये, सुरेखा डोंगरदिवे, प्रमोद रामदासी, उज्ज्वला गुजर, सायली सोनोने, पायल वंजारे, चित्रलेखा ठक्कर आणि इतर कलाकारांच्या या वेब सिरीजमध्ये प्रमुख भूमिका आहेत.
नमस्कार, मी अनिरुद्ध व्यवहारे. अ, आम्ही आत्ता सेलूमध्ये शूट करत आहोत. आम्ही स्टार मराठी या फेसबुक पेजसाठी सध्या चांगले मोटिवेशनल व्हिडिओ, समाज प्रबोधनाचे काम करत आहोत. गणेश काटकर सर या सिरीजचे प्रोड्युसर आहेत आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या आग्रहाखातीर सेलू, गुगळी, धामणगाव या ठिकाणी आम्ही चार दिवसापासून शूट करतो. अ, तसंच तुमची कलाकारांची ओळख करून देतो. हे जगदीश पोटकुळे, जे वेब सिरीजचं आपल्या लिखाण करतात. ह्या सुरेखा डोंगरदिवे मॅडम, ज्या अ, ह्या सिरीजमध्ये अध्यक्षाच्या भूमिकेमध्ये आहेत. ही खुशबू काशीद पूजा नावाचं कॅरेक्टर करते. हा ऋतिक उबाळे, हा सिनेमॅटोग्राफी करतो. हा संतोष, म्हणजे असं कॅरेक्टरचं नाव संतोष आहे, त्यांचं निलेश अ, लोंढे नाव आहे. तसेच हे गणेश काटकर सर, हा आपला पोपट सिरीजमधला संतोष कसबे यांचं नाव आहे. हे महादेव सर, महादेव सवय नाव आहे यांचं, हे अण्णाचं कॅरेक्टर करतात सिरीजमध्ये. आणि रामदासे, प्रमोद रामदासे सर आहेत, ते आबांचं कॅरेक्टर करतात, म्हणजे सरपंच. आणि आम्ही जो अ, विषय किंवा जी वेब सिरीज बनण्याचा मागचा उद्देश असा आहे की यातून लोकांना काहीतरी अ, समाज प्रबोधन व्हावं, त्यांनी चांगलं त्यातून काहीतरी मोठी हे करायला पाहिजे. जसं की आम्ही अ, अ, मतदानाचे विषय असतील किंवा कोणाचे अ, गावातील स्वच्छताचे विषय असतील, अजून भरपूर काही सर्व सांगतील सर, काही तुम्ही अजून सांगा.
प्रत्येक गावाने आज पाण्याची भीषण टंचाई आहे, तर प्रत्येक गावातल्या नागरिकांनी पाणी कसं वाचवलं पाहिजे असे विषय आहेत. हागणदारी मुक्त विषय आहेत गावातील. आणि ज्या म- माणसाने प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. बरेचसे लोक मतदान करत नाहीत किंवा काही लोक पैसे घेऊन मतदान करतात. अशी जनजागृती आपण व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो.
हा, तसंच स्टार मराठी हे मोठं चॅनल आहे फेसबुक पेजला, तुम्ही जाऊन बघू शकता आणि फुल सपोर्ट करा. सो सगळ्यांचे thank you.
D P A न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.